कुंभारवेस येथील किरीटेश्वर महिला मंडळाच्या वतीनं अक्कमहादेवी जयंती भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आली. गणेश स्वामी यांच्या पौरोहित्याखाली व महेश कोळेकर, सोनाली कोळेकर या दाम्पत्यांच्या हस्ते सकाळी महापूजा संपन्न झाली. नंतर सर्व भक्तांच्या उपस्थितीत पाळणा सोहळा करून महाआरती करण्यात आली. एकशे एक्कावन्न सुवासिनींची ओटी भरण्यात आली. जवळपास दीड हजार भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. प्रदेश काँग्रेस सेवादलचे सुदीप चाकोते, सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन सिद्धाराम चाकोते, सामाजिक कार्यकर्ते वीरेंद्र हिंगमिरे, माजी नगरसेवक सुरेश पाटील, माजी नगरसेविका अंबिका पाटील, भाजपाचे राजू पाटील, बाबूराव जमादार यांच्यासह असंख्य भक्तगणांनी हजेरी लावली. याप्रसंगी प्रेमा भावे, सुरेखा कोरे, वैशाली चिंचोळे, विद्या धरणे, वैशाली रेवरे, लक्ष्मी कोळेकर, चंद्रप्रभा कावळे, श्रीदेवी धरणे, विजयालक्ष्मी स्वामी, जगदेवी स्वामी, रंजिता बबलेश्वर, सुनीता रेवरे, संगीता काटकर, शोभा हिरेमठ, संगीता अतनुरे, जयश्री किणगी, पायल चिंचोळे, प्रणिती भावे, अंकिता कलशेट्टी, रेवती हिरेमठ आदींसह किरीटेश्वर महिला मंडळ अक्कनबळगचे महिला कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी किरीटेश्वर तरुण मंडळाच्या कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.
बाळाचा पाळणा पाळण्याच्या फिरतो खेळणा, हलके हलके जोजवा जोजवा, सजली ग मऊ मऊ मखमलीची शय्या, निजली ग बाळाची कोरी कोरी काया, बाळ रोपडे देखणे हलविते लोचना.
Rose is a red, Sunil is a good.
आज इथे किरीटेश्वर मठ इथे अक्कमहादेवी जयंती साजरा करण्यात येत आहे. दरवर्षी आपण अक्कमहादेवी जयंती साजरा करतो. अक्कमहादेवी हे बाराव्या शतकात कोण होते? एक त्यांनी एक शरणी होऊन गेले. त्यांचं वयाच्या आठव्या वर्षी त्यांनी म्हणजे वैराग्य निधी त्यांनी म्हणजे स्वीकार केलेला आहे. आज या मंदिरात इथं म्हणजे भक्तिगीत मी स्वतः म्हणलेली आहे. दोन तास कंटिन्युअस वचन भक्तिगीत सादर मी केलेली आहे, शशिकला रामपुरे. आणि इथं सगळे भक्तगण माझे सगळे ताई, आई, आजी, मावशी सगळेजण इथं मिळून आणि इथं पाळणा करण्यात आलेला आहे.
काय काय करण्यात आलं विधी?
सकाळी रुद्राभिषेक, नंतर पाळणा, पाळणानंतर सगळे महाआरती आणि आता प्रसादाचा उपभोग सगळ्यांनी घेण्यात येणार आहे.
माझे नाव रेवती योगीनाथ हिरेमठ. मी अ, भवानी पेठेत किरीटेश्वर मठाजवळ राहतो आणि आज आमच्या गल्लीमध्ये अ, अक्कमहादेवी जयंतीनिमित्त अ, प्रसाद वाटप, महाप्रसाद वाटप केले आहे.
कसं तयारी करता तुम्ही या सगळ्या गोष्टीची?
सगळे मिळून अ, म्हणजे वर्गणी जमा करायचं हे आणि काही जण अ, प्रस म्हणजे असं गुळ ते देते, तर असं करून सगळ्यांकडून काही ना काही जमा करून आम्ही सगळं त्या अ, खीर असते आणि अ, भात, आमटी, अ, वांग्याची भाजी, चपाती झालं.
आणि महाप्रसाद काय काय असतंय?
मंगळवेढा रोडवरील माऊली लँडमार्क यांचे सिंधुदुर्ग लँडमार्क भव्य ओपन प्लॉट प्रकल्प. प्रकल्पातील सुविधा: रस्त्यालगत स्ट्रीट लाईट, अंतर्गत रस्ते, स्वतंत्र M S E B D P, पाण्याची सुविधा, चिल्ड्रन प्लेग्राऊंड. ऑफिसचा पत्ता माऊली लँडमार्क, स्टार बाजार जवळ, Solapur. संपर्क एक्क्याण्णव तीस बारा बत्तीस तेवीस आणि शून्य दोनशे सतरा दोन अडोतीस शून्य एक तेवीस.